सुरेश पाटील बापडोळ, तालुका निफाड, सोन्याळी बुद्रुक. तर आमच्या बागेच्या तीन वर्षापूर्वी जी नवीन विहीर खोदली ना, त्यावेळेला पाणी खारं लागलं आणि आमचे पहिले वर्षी तंबाटेच झाले नाही. आम्ही अर्धे तंबाटे फेकून दिले आणि नंतर परत अर्धे तंबाटे नवीन रोप आणून या हे मशीन बसवलं. दोघांची टपाईट पाहिली तर नवीन जे तंबाटे लावले होते ते तंबाटे आमचे खूप जोरात झाले. त्याच्यानंतर पहिली उंडी आम्ही उपटून फेकून दिली, नवीन उंडी लावून आज ह्या प्र पद्धतीचा बाग मी दोनच वर्षात तयार केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला ह्या मशीनचा खूप फायदा आहे. तर विहिरीचं पाणी जर आम्हाला भरायचं नसलं शेतात ना, तर आम्ही काय करतो, रिटर्न विहिरीत पाणी मुद्दा असं फिरवत राहतो. पहिल्यांदा या साहेबांनी चेक केलं होतं, अडीच हजार हे पाणी त्याच्या डि डिटेक्शन होतं, आता फक्त साडेसातशे आलेलं आहे.
T D S.
म्हणजे इतका आम्हाला फायदा पडलेला आहे ना, ती या पद्धतीने आम्ही बाग कमावला पाहिजे याच्यावर आता.